नंदुरबार उबाठा शिवसेनेतर्फे आदिवासी पाड्यातील बहिणींकडून राखी बांधून अन्नदानातून आदिवासी दिवस व रक्षाबंधन साजरा. आदिवासी दिवस व पवित्र रक्षाबंधनाचे औचित्य साधून नंदुरबार उबाठा शिवसेनेतर्फे आदिवासी पाड्यात जाऊन आदिवासी बहिणींकडून राखी बांधून व अन्नदान करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम उबाठा शिवसेनेचे उपनेते, लोकनेते तथा नंदुरबार रावेर लोकसभा संपर्क प्रमुख गुलाबराववाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आले असून आदिवासी पाड्यात व शिवसैनिकांमध्ये एका प्रकारे मोठ्या प्रमाणात उत्साह संचारले असल्याचे वातावरण दिसून येत होते. प्रसंगी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, महिला जिल्हा प्रमुख रीना पाडवी, युवा जिल्हा प्रमुख सागर पाटील, सोनल चव्हाण, बागुलताई यांसह हजारोच्या संख्येत आदिवासी बहीण व बंधू व शिवसैनिक उपस्थित होते. तसेच युवा सेनेचे अक्षय लोखंडे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला शुभेच्छाही देण्यात आले.